राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
ज्या महत्त्वाच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यांची सोडवणूक करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आज कार्यकर्ते कमी दिसत असेल तरी पण क्रांती ही एकाला एक जोडून होत असती. एका वेळी हजारो माणसं रस्त्यावर उतरत नाही, ही पहिली आपली एक चुणूक आहे. त्या माध्यमातून ज्या वेळेस याला चांगली गती येईल, संपूर्ण पठार भागातील लोक, जसं आपण पाहिलं त्या सुगाव फाट्यावर एक आंदोलन झालं होतं, त्याला आंदोलनामध्ये चांगली जनजागृती झाली. ते पिंपळ खानच्या प्रश्नाविषयी संपूर्ण लोक रस्त्यावर उतरले. तसंच ज्यावेळेस आपल्या या प्रश्नांच्या मागण्यासाठी तहसील कचेरीवर आपला मोर्चा जाईल, तिथं आपल्या शंकेचं निरूपण करण्याचा प्रयत्न केला जाईल. हे जर काम मार्गी लागलं नाही तर भविष्य काळामध्ये चांगलं स्वरूप याला दिलं गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं सतीशराव असतील, आमचे सुरेश दादा असतील, भगवान दादा असतील, त्यांनी या ठिकाणी, आणि सगळ्यात विशेष म्हणजे संतोष फापाळे मला वाटतं दोन तीन चार वर्षापासून त्या रेल्वेच्या प्रश्नावर अभ्यास करतायत, रस्त्याच्या प्रश्नावर अभ्यास करतायत. त्यांची आमची चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये नुसतं हाच रस्ता सांगितला नाही तर ह्या मतदारसंघाच्या विकासाचा डेव्हलपमेंट प्लॅन तयार केला पाहिजे. का नेमकी आवश्यकता कशाची आहे. जर इथं रस्त्याची आवश्यकता असेल तर इथं ज्या गोष्टी आवश्यकता ती नको आहे. म्हणजे रस्ता जर करायचा असेल तर पहिलं गटर झालं पाहिजे, ती नळ योजना झाली पाहिजे आणि मग रस्ता झाला पाहिजे. दुर्दैवाने होता असं पहिला रस्ता होतो, रस्ता झाला का परत गटारीचा प्रश्न होतो का गटारीमध्ये रस्ता निम्मा जातो, गटार होणार का परत आली पाईपलाईन का परत पाईपलाईन रस्ता खांडला जातो. म्हणजे जर विकास हा योग्य स्टेपने जर गेला तर तो चांगल्या पद्धतीने होतो, लोकांच्या सुखावर होत असतो. विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून घारगाव तालुका निर्माण झाला ही आपली मागणी आहे. तशी सा घारगाव तालुका निर्माण व्हावा ही आपली फार जुनी मागणी आहे. नंतरच्या कालखंडामध्ये ही मागणी फार मागं पडली. नाही तर किशोर डोके, साळगड साहेब वगैरे ह्या लोकांनी ही मागणी फार मोठ्या प्रमाणात उचलून धरली होती. कारण आपले हे कोतुळपासून इकडे खालची गावं जी आहेत, ब्राह्मण वगैरे परिसरातली गावं, त्यांना घारगाव थोडंसं जवळ पडेल, हायवेचं गाव आहे. इकडं हे वरचे पारनेर तालुक्यातले पठारावरची गावं हे जरी घारगावला इकडे जोडली गेली आपली पोखरी पोखरीपासूनची गावं, तरी एक चांगला दुष्काळी तालुका हा होऊ शकतो. दुष्काळी तालुका जर झाला तर शासनाच्या दुष्काळग्रस्त तालुक्यांसाठी ज्या योजना असतात त्या सर्व योजना आपल्या परिसरासाठी लागू होतील आणि त्यातून या ठिकाणच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. दुस तिसरा विषय होता आपल्या हा रस्त्याचा विषय. हा रस्त्याचा विषय फार पूर्वीपासून आहे. मला वाटतं रस्ता मंजुरीच्या प्रतिशत असावा किंवा मंजूर झालेलाही असावा.
परंतु याची आपण सर्वांनी शहानिशा करणं गरजेचं आहे. इथपासून तर अकोल्यापर्यंत, अकोल्यापासून कोल्हार घु कोल्हार घोटीचा रस्ता हा या ठिकाणी दुपदरी रस्ता क्लिअर कट झालेला आहे. राहिलेला रस्ता आपला हा आहे. हा रस्ता जर चांगला झाला तर बोटा, बेलापूर, ब्रह्मोडा, कोतुळ ह्या सगळ्या बा धामणगाव, आवारी या सगळ्या बाजारपेठा चांगल्या पद्धतीने फुलतील आणि एक या परिसराचं दुष्काळी पट्ट्याचं नंदनवन होण्यासाठी आज खऱ्या अर्थानं कशाची आवश्यकता, रस्त्यांचं जाळं निर्माण झालं पाहिजे. पहिली गावं हे नदीच्या पाण्या नदीच्या काठी वसली जायची, आता गावं ही रस्त्याच्या कडेला वसली जातात. जर रस्ता चांगल्या पद्धतीने झाला तर या ठिकाणी ह्या परिसराचं नंदनवन होणार आहे. यासाठी आपल्या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांचा काळात एक खासदारांचा मला वाटतं एक चार पाच महिन्याचा आणि आमदार साहेबांचा एक आठ नऊ महिन्याचा कालखंड आहे. या कालखंडामध्ये रस्त्याच्या प्रश्नांवर पाटील साहेब चांगलं काम झालं पाहिजे. कारण का तो हे बाकी घारगाव तालुका निर्मिती हा प्रश्न हा फार मोठा आहे. त्याला एक वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष निघून जाऊ शकतात, परंतु रस्त्याचा जो महत्वाचा प्रश्न आहे सरकार निधी द्यायला तयार आहे, फक्त तिथपर्यंत पोहोचणं, पाठपुरावा करणं या गोष्टी महत्वाच्या आहेत. ते काळू खत मांडवी प्रकल्पाचा सुद्धा याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट संतोषराव आवर्जून सांगू इच्छितो. आपल्या आंबी दुमालाच्या डोंगरावर जे पाऊल पाणी पडतं ते पाणी आपल्याकडे येतं, परंतु जुन्नर तालुक्यामधील लोकांनी विषय काय आहे का ते पाणी ज्यावेळेस ते फ्लोनी येतं थोडं जुन्नर तालुक्या हद्दीमध्ये जातं आणि त्यांनी तिथून पाणी उचलायचं नियोजन चालवलेलं आहे. मुळात वैशिष्ट्य काय असतं, नैसर्गिक फ्लो जो आहे तो कुणालाही तोडता येत नाही. जसं जायकवाडीच्या याच्यावर बंधारे धरण भरण्यासाठी मुळा, प्रवरा, आढळा याच्यावर कोणताही साधा सिमेंटचा बंधारा बांधायची परमिशन शासन देत नाही, परंतु त्या ठिकाणी दांडगाई थोडासा उपक पर्याय उपक्रम झाला होता. आपण थोरात साहेबांच्या माध्यमातून आपले बाळासाहेब कानवडे हे शेळके आपल्या बोटेगावचे ते शेळक्यांचे पाहुणे आहेत, ते स्वतः तिथे आले होते. विकास शेठ आपले बोटेगावचे सरपंच होते, पांडुसाहेब उपस सदस्य होते. आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी गेलो, त्याचा पाठपुरावा केला आणि तो प्रकल्प सध्या बंद आहे. तर माळवाडीच्या आसपास जर एक चांगला मोठा बंधारा जरी झाला तरी या भागासाठी फायदेशीर होऊ शकतं, परंतु शासनाचा नियम आहे का जायकवाडी भरल्याशिवाय वरील कुठेही बंधारा बांधता येत नाही. आपला भिलचोंडीचा बंधारा हा बऱ्याच दिवस प्रलंबित आहे. आपण काय करतोय, पुढाऱ्यांच्या नावाने खडे फोडते, फोडून उपयोग नाहीये, पुढारी काहीच करू शकत नाही, कारण हे कोर्टामध्ये सगळं प्रलंबित आहे, कोर्टात त्याच्या केसेस चालू आहेत. म्हणजे जे प्रश्न महत्वाचे आहेत तर रस्त्याच्या प्रश्नावर चांगलं बारकाईने जर लक्ष दिलं तर चार प्रश्नांमधला रस्त्याचा प्रश्न शंभर टक्के हा आपल्या चार पाच महिन्यामध्ये सुटू शकतो. संत्र त्याच्यावर महत्वपूर्ण काम केलं पाहिजे. चौथा विषय जो होता आपल्या रेल्वे स्टेशनचा विषय. रेल्वे स्टेशन जो पहिला पिंक सर्वे जो झाला होता त्या सर्वेमध्ये आपला बोटागावला रेल्वे स्टेशन होतं. यानंतर वेगवेगळे सर्वे होत गेले आणि काय होतं, जसं गागरे साहेबांनी सांगितलं, जर पंगत बसले असती वाढणाराचा ओळखीचा असला तो बुंदीचे मूठ ओळखीच्या माणसाला थोडी ढिल्ली सोडतो. त्या पद्धतीनं काही राजकीय व्यक्तिमत्वांनी असू शकतं किंवा काही तांत्रिक अडचणी असू शकते, मला ते जायचं नाही, मला जायचं नाही, परंतु रस्त्याचं डायव्हर्शन बदली करण्याचा प्रयत्न केला गेला. याच्यामध्ये रस्त्याचं अंतर वाढलं, खर्च वाढला, परंतु आपली रेल्वे स्टेशन या ठिकाणी बदललं जाते. तर सगळ्यात पांडुसाहेब सगळ्यात महत्त्वाचा विषय हा रस्ता आणि रेल्वे, हे दोन विषयावर संतोषजी चांगलं काम या ठिकाणी आपण केलं पाहिजे. कारण हे प्रश्न अजून प्रलंबित आहेत, ते सुटू शकतात. खासदारांची मुदत अजून आहे, ते मोदी मोदी साहेबांकडे जातील. हे रेल्वे स्टेशन आमचं बोट्याचं साहेब सँक्शन झालं पाहिजे. लोकांना मला उत्तर द्यावे लागतात. हा रस्ता सुद्धा केंद्र सरकारच्या निधीमधून राज्य सरकारकडून फंड कमी पडू शकतो. केंद्र सरकारच्या माध्यमातून हा रस्ता सुद्धा या ठिकाणी आपण मार्गी लावू शकतो असं मला वाटतं. आपले जे आंदोलन आहे या आंदोलना संदर्भात अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अमितजी भांगरे यांचा मला सकाळी फोन आला होता. ते म्हटले बाराला साहेबांचा कार्यक्रम आहे, आंदोलन थोडं आधी घ्यायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, ते म्हटले झाले ते झाले, आंदोलनाचं नियोजन केले, मला बाराला आंदोलन येता येणार नाही. ते आपल्या कोथरूडपर्यंतच्या आंदोलनाच्या एखाद्या टप्प्यामध्ये आपल्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आणि शासन दरबारी आपल्या समस्या मांडण्यासाठी या ठिकाणी भेट देणार आहेत. मी आमच्या समस्त ग्रा बोटा ग्रामस्थांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं आपल्या या कार्यास शुभेच्छा देतो. संख्या जरी कमी असू द्या, परंतु लढा जो लढला जातोय तो नेटाने लढला गेला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानायची नाही. कारण महात्मा गांधीजी स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्यावेळेस देश लढत होता त्या नेतृत्वाची गरज होती, असंख्य लोक लढत होते. एकोणीसशे एकोणीस साली महात्मा गांधीजी हे देशामध्ये आले आणि महात्मा गांधीजींनी त्या लढ्याला स्वरूप दिलं. लढा एकोणीसशे बेचाळीस सालापर्यंत चालला, संवैधानिक पद पद्धतीने चालला. एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधीजींनी चले जाऊचा नारा दिला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिशांना देश सोडावा लागला. त्या पद्धतीनं आपण करो या मरोचा नारा जर दिला तर भविष्य काळामध्ये आपला प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आपण मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांच्या या ठिकाणी आभार.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.